आज संडे आणि संडे म्हटलं तर मैत्रिणींनो, आपल्या सर्व मैत्रिणींची सकाळची फार घाई असते, कारण सर्व घरी असल्यामुळे नाश्त्याची फरमाईश पण तशी केलेली असते. आणि इथे मी सकाळी आता दूध गरम करण्यासाठी फ्रीजमधून दूध घेतलं आहे आणि इथे अंश उठलेला आहे. आणि अंशला दोन तीन दिवसापासून तब्येत थोडी खराब आहे, त्याला कफ, सर्दी आणि त्यानंतर ताप येतोय. तर हा असा माझ्याजवळ आला आणि थोडासा लाड करून घेतोय, त्याला थोडं वीक फील होतंय. आता सध्या मी त्याला माझ्या आईबाबांजवळ सोडून येते आणि तोपर्यंत मग मी माझा नाश्ता बनवायची तयारी करून घेते. तर बाहेर आईबाबा बसलेले आहे, तोपर्यंत तो त्यांच्याबरोबर खेळेल आणि इथे माझा नाश्ता देखील तयार होईल. तर त्याला मी आज ओट्स बनवायची तयारी करत आहे. तर तुम्ही माझ्या यूट्यूबच्या यूट्यूब चॅनेलवर जाऊन नक्की पहा की मी अंशला कशी ओट्सची खीर चारते. तर मुलांसाठी ही ओट्सची खीर फार बेनिफिट्स आहे. तर मुलांच्या वाढीसाठी, त्याच्यानंतर मुलं गुटगुटीत देखील होतात आणि प्लस त्यांच्यात कॅल्शियमचं प्रमाण देखील छान होतं. तर ही लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वच जण ही खीर खाऊ शकतात. तर नक्की जाऊन तुम्ही तो चॅनलवर चेक करा की मी कशी बनवलेली आहे. तर इथे मी दूध गरम करायला देखील ठेवलं आहे आणि आता अंशला मी इथे ब्रश करत आहे. तर मी किचनवरच त्याला ब्रश करून घेते. बाथरूममध्ये तो नळ चालू करून देतो आणि पूर्ण ओला होतो आणि ऐकतच नाही, बाहेर यायला मागतच नाही. तर इथेच मी त्याची चूळ वगैरे भरून घेते आणि आता त्याला मी नाश्ता लगेच करून घेणार आहे. तर पहिला मी अंशचा नाश्ता करून घेईल आणि मग बाकीच्यांचा नाश्ता बनवून घेईल. तर आज संडे असल्यामुळे आमच्या घरातले सर्वच जण थोडे लेटच उठतात, कारण की प्रत्येकजण मंडे टू सॅटरडे कामावर लवकर उठावं लागतं. तर एक संडे मिळतो म्हणून ते सर्वजण आराम करतात. पण आपल्या लेडीजच्या नशिबात तर तसं नसतं. थोडीशी मी आज लेट उठले एवढंच आहे, नाहीतर मग मला सकाळी पहाटे पाचला उठावं लागतं. तर इथे पाहू शकतात की कढईमध्ये मी तेल ओतलेलं आहे आणि मेंदवड्याची तयारी मी करणार आहे. आमच्या घरात जसे जसे सर्वांचे अंघोळी वगैरे होतात तसे तसे प्रत्येकजण नाश्ते करून घेतात. तर आता सध्या तरी बाबाची आणि माझी अंघोळ झालेली आहे, तर मी बाबाला आणि माझ्यासाठी मेंदवडे बनवून घेते. आणि जसे जसे प्रत्येकाची अंघोळ होत जाईल तसं तसं प्रत्येकजण नाश्ता करून घेईल. तर मी अशी करत नाही की सर्वांचे नाश्ते झाल्यानंतर शेवटी मी नाश्ता करेल, तर मी असं करत नाही, कारण की शेवटी आपण हेल्दी फील केल्यानंतरच आपण इतरांची काळजी घेऊ शकतो. तर मैत्रिणींनो, तुम्ही देखील असं करू नका. स्वतः टायमावर नाश्ता करा, दिवसभर तीन ते साडेतीन लिटर पाणी प्या. आणि इथे बघा, हे असे मेंदवडे रेडी आहे. आणि हा आज मी केस धुतले आणि असे छान इयरिंग्स वगैरे कुर्ती घालून मी रेडी झालेली होते. आणि आता मी थोडेसे मेंदवडे अजून करून घेणार आहे. आता हे बाबांना आणि माझ्यासाठी मेंदवडे तयार आहे, तर आम्ही दोघं खाऊन येतो, तर नंतर पुढचा व्हिडिओ बनवते. आता अर्ध्या जणांचे तर नाश्ते झालेले आहे, तोपर्यंत जितके बेसिंगमध्ये भांडे पडलेले आहे तेवढे मी भांडे वॉश करून घेते. तर सकाळी उठल्यावर मी छोटा मोठा योगा हा नक्कीच करते. त्यांनी माझी शरीराची चांगल्या प्रकारे स्ट्रेचिंग होते आणि स्ट्रेचिंग केल्याने आपल्याला कंबरदुखी, मणकादुखी किंवा मग मान वगैरे असं दुखण्यापासून आपण थोडेसे लांब राहतो. आणि आता माझा बेबी दोन ते अडीच वर्षाचा झालेला आहे, त्यामुळे मी थोडासा वेट लॉसजवळ देखील लक्ष देते. तर अंश झाल्यामुळे मला थोडासा थोडं माझं वेट वाढलेलं आहे आणि ते मी कमी करण्याचा प्रयत्न करते. तर बघू ते मी किती सक्सेस होते, कारण की दिवसभरच्या धावपळीमध्ये स्वतःसाठी असा वेळ काढणं खूप अवघड होऊन जातं की मी स्वतःला काहीतरी वेट लॉसचे जेवण बनवून खाईल, तर मला इतरांच्या जे बनवते तेच खावं लागतं. त्यामुळे थोडा वेट लॉस करण्यामध्ये मला थोडा प्रॉब्लेम येतो, पण तरी देखील मी प्रयत्न करते की मी वेट लॉस करेन. तर इथे मी सर्व भांडी स्वच्छ जवळजवळ करून झालेली आहे आणि मी कचरा एका पिशवीत टाकून देते, जेणेकरून सिंक ही जाम होणार नाही. आणि आज नॉनव्हेज खाण्याचं सर्वांचं मन आहे. तसं तर संडेला आमच्या घरी नॉनव्हेजच बनतं, तर आज मटण घेऊन आलेले आहे. तर सुनीलनी आज मटण रस्सा, भाकरी, भाताची फरमाईश केलेली आहे, तर आज तेच मी बेत केलेला आहे. आणि मध्ये मध्ये मी अंशच्या आप्प्यांजवळसुद्धा लक्ष देते. अंशला मी आप्पे बनवलेले आहे. तर तो वरती टेरेसवर गेलेला आहे आजोबांबरोबर खेळायला. तर माझं इथं काम होईपर्यंत बाबा सकाळी अकरा ते एक वाजेपर्यंत त्याला वरती टेरेसवर खेळायला नेतात. तिथं त्याची सायकल वगैरे आहे, तर तो तिथं खेळतो तोपर्यंत माझं घरातले कामे देखील आवरून होतात आणि मग त्यामुळे मग तो मला डिस्टर्ब करत नाही आणि त्याचंही खेळणं होतं. तर इथे मी मटण वॉश करून घेते. मी तीन ते चार पाण्यामध्ये छान मटण वॉश करून घेणार आहे.
तुम्ही पाहू शकता, मी छान मटण वॉश करून घेतलं आहे आणि आता त्याला मी लिंबू, मीठ, हळद लावून छान मॅरिनेट करायला बाजूला ठेवणार आहे. तर आज मी दुपारी अंशसाठी याच मटणाचा सूप बनवणार आहे आणि त्याला मी ज्वारीची भाकर खायला शिकवलेली आहे, त्यामुळे सूप आणि ज्वारीची भाकर असा त्याचा दुपारचा मेन्यू आहे. तर इथे मी लिंबूच्या बिया वगैरे काढून लिंबू पिळून घेतलेला आहे आणि मीठ आणि हळद टाकून त्याला बाजूला मॅरिनेट करायला ठेवते. तसंच थोड्या वेळानंतर आता अंश टेरेसवरून खाली येईल आणि मग त्याला थोडीशी छोटी भूक लागली तर तेच अप्पे मी त्याला खाण्यासाठी देणार आहे. त्या त्याला मी दुपारी दोन वाजता जेवण देते आणि जमलंच तर मी काय करते, थोडंसं दीडलाच खाऊन घेते आणि म्हणजे मग त्याला चारायला मी मोकळी होऊन जाते. तर इथे मी कालवणासाठी खोबरं भाजून घेते. तर नारळाची कवटी असल्यामुळं मी ते कवटीसहित भाजते, म्हणजे मग काय होतं, खोबरं अलगद असं बाजूला होऊन जातं. तर मैत्रिणींनो, अशा छोट्या छोट्या टिप्स जर आपण फॉलो केल्या ना तर आपलं काम सोपं होऊन जातं. तर इथे मी आता काय करणार आहे, सर्वच जे इंग्रेडियंट्स आहे ते छान या जाळीवर भाजून घेणार आहे. कांदे, लसूण, म्हणजे काय होईल ते देखील सॉफ्ट होऊन जाईल आणि मला असं वेगळं तव्यावर कांदा, लसूण, टॅमॅटो भाजत बसण्याची गरज पडणार नाही. आणि मी थोडासा किचनमध्ये स्मार्ट वर्क करण्याचा प्रयत्न करते. तर तुम्ही देखील घरामध्ये असंच काही काही स्मार्ट वर्क करतच असतील, जेणेकरून तुमची कामं सोपी होतील. तर नक्की मला तुम्ही देखील शेअर करा की तुम्ही कशा पद्धतीने तुमची कामं सोपी करण्याचा प्रयत्न करतात. तर इथे मी तांदूळ धुवून वॉश करून छान पाणी घेऊन त्याला शिजायला ठेवते. मी कुकरमध्ये भात नाही लावत, जर मला खूपच घाई असली तरच कुकरमध्ये भात बनवते. आणि इथे मी पाणी पिते, आधीमध्ये मी कामामध्ये पाणी पित असते. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं ते दिवसाला आपल्याला साडेतीन लिटर पाण्याची गरज असते. आणि आपण मैत्रिणींनो काय करतो, सर्वांचे कामं करता करता आपल्या शरीराजवळ बघायला विसरून जातो आणि त्यामुळे आपण पटकन आजारी पडतो. तर आपण आजारी पडू नये आणि आपण नाही आजारी पडलं तर पूर्ण घर, आपली फॅमिली हेल्दी असते. तर आपल्या स्वतःजवळ लक्ष देणं फार गरजेचं आहे. तर प्लीज तुम्ही देखील दिवसभरात तीन ते साडेतीन लिटर आठवणीने पाणी पीत जा.
जर आपल्या लक्षात राहत नाही तर मोबाईलवर अलार अलाराम लावून ठेवा प्रत्येक एक तासाचा. प्रत्येक एक तासाने एक एक ग्लास पाणी नक्की पीत जा, जेणेकरून तुम्ही एनर्जॅटिक राहाल आणि तुमचे गुडघेदुखी, कंबरदुखी अशी होणार नाही. तर इथं मी मसाला बनवून घेतलेला आहे आणि इथे भात देखील होत होत आलेला आहे. आता हे फूड प्रोसेसर आहे, जेणेकरून माझा जे आणखीन काम सोपं होईल चॉपिंगचं. तर याने काय होतं, कांदा वगैरे टॅमॅटो कटिंग करताना, कांदा कटिंग करताना डोळ्यातून पाणी देखील येत नाही आणि मेहनत पण कमी करावी लागते. तर हे जेव्हा मी फूड प्रोसेसर घेतलेलं तेव्हा मी याचा देखील अनबॉक्सिंगचा व्हिडिओ मी टाकलेला आहे, तर तो देखील माझ्या चॅनेलवर जाऊन नक्की पहा. आणि खरंच मैत्रिणींनो, हे खूप उपयुक्त आहे. यामध्ये चॉपिंग देखील होते, त्याच्यानंतर ग्रीडिंग देखील होते आणि आटा मेकिंगसाठी देखील हे आहे. तर हे कसं काम करतं आणि मी कुठून घेतलं तर तुम्ही नक्की माझ्या चॅनेलवर जाऊन पहा. तर यामध्ये बघा, एक ते दीड मिनटामध्ये इतकं बारीक चॉप होऊन गेलं आहे. तर एवढं फटाफट पद्धतीने हे काम करतं. आता मी सूप बनवायला घेत आहे. तर सूप बनवण्यासाठी मी हा कांदा आणि टोमॅटो बारीक केलेला आहे. तर ऑइल वगैरे टाकून सूप बनवत आहे. तर मी मटणाचं सूपाची रेसिपी देखील मी चॅनलवर टाकलेली आहे. तर तुम्हाला बघायचं असेल तर मी सूप कसं बनवलं तर ते देखील तुम्ही जाऊन पाहू शकतात. आणि सूप फार टेस्टी होतं, तर तुम्ही नक्की तो व्हिडिओ पहा. अशा पद्धतीने जर तुम्ही सूप बनवलं तर. तर यामध्ये मी जिरा आणि धना पावडर देखील टाकून घेते. आणि मी अंशला असं मटणाचं चिकनचं सूप हे नेहमी पाजते. मे बी मी त्याला एक वर्षाचा झाला तसं मी त्याला सूप प्यायला शिकवलं आहे. आणि त्याचबरोबर मी त्याला मच्छीची देखील सवय लावलेली आहे. तर तो मच्छी देखील आवडीने खातो, बॉईल अंडं देखील आवडीने खातो. तर अशा पद्धतीने मी सूप बनवून घेतलेला आहे. आणि इथे मी भाकरीची तयारी करत आहे. आणि आमच्या घरामध्ये सासू सासरे, सुनील आणि मी आवडीने भाकर खातो. बाकी आमच्या माझ्या घरामध्ये नणंद आणि दीर देखील राहतात. तर अशी आमची मोठी जॉईंट फॅमिली आहे, त्यामुळे काम देखील जास्त असतं. तर मी प्रयत्न करते की जास्तीत जास्त स्मार्ट वर्क करावा. आणि असं नाही की सर्वच लोड माझ्यावर येतो, तर माझी सासू देखील मला कामामध्ये फार मदत करते. तर इथं माझी भाकरी तयार झालेली आहे. आणि मला भाकरी माझ्या मोठ्या नंदानी शिकवलेली आहे. त्यांचं लग्न झालेलं आहे. तर ज्यावेळेस ते पहिल्या मुलाच्या डिलेवरीसाठी आलेले त्यावेळेस मी नवीनच नवरी होते आणि मला भाकरी बिलकुलच जमत नव्हत्या. तर त्यांनी मला छान भाकरी बनवायला शिकवले आहे आणि छान आता माझ्या भाकरी छान फुलतात आणि मऊ देखील राहतात. तर अंशला देखील मी ज्वारीची भाकर खायला शिकवून टाकलेली आहे, तर तो पण सूप आणि भाकरी खूप आवडीने खातो. तर अशा प्र पद्धतीने मी सर्व भाकरी करून घेते आणि अंशला देखील छोटीशी भाकर बनवून घेणार आहे. तर टोटल मी चार मोठ्या भाकरी आणि एक छोटी भाकर केलेली आहे. घरामध्ये असताना मी प्रयत्न करते की गाऊनवर नाही राहण्याचा, पण रोजच छान राहिलं पाहिजे अशी माझी थिंकिंग आहे. कारण असं नाही की आपण ओकेज ओकेजन असलं तरच छान राहा राहावं, कारण आपण रोजच कॉन्फिडन्स फील केलं पाहिजे आणि त्यासाठी आपल्याला रोज छान राहणं गरजेचं आहे. तर असं नाही की आपण वस्तू घेतल्या आणि त्या आपल्या वॉर्डरोबमध्ये आणि ज्वेलरी आहे त्या बिचाऱ्या ड्रेसिंग टेबलमध्ये तशाच पडलेल्या आहे, तर असं नाही करत मी. तर मी कोणतीही वस्तू लगेच वापरायला काढते, कारण मला रोजच छान छान दिसायला फार आवडतं आणि रोज छान दिसणं हे आपल्यासाठी गरजेचं आहे. आपण इतरांसाठी छान नाही राहायचं, तर स्वतःसाठी नटायचं. तर इथं मी मटणाचा रस्सा बनवायची तयारी करून घेते आणि जोपर्यंत मटणाचा रस्सा मी इथं बनवायला ठेवला आहे तोपर्यंत मी बाजू एका साईडला किचन देखील क्लीन करून घेणार आहे, जेणेकरून माझं किचन जास्त खराब नाही होणार. आणि इथं मी अंशसाठी सूप काढून घेते पहिल्यांदा. तर तुम्ही पाहू शकता, तुम्ही नक्की माझं सूपाची रेसिपी जाऊन चॅनेलवर पहा. आणि मी त्यामध्ये मटण रस्सा देखील टाकलेला आहे, तर तो देखील जाऊन पहा. आता मी जे काही मिक्सर वगैरे यूज केलेलं होतं ते क्लीन करून घेते, म्हणजे ते नेहमीच छान राहणार. तर एका दिवसालाच आपल्याला पूर्ण साफसफाई करायची गरज पडत नाही. आपण रोज प्रत्येक गोष्ट पुसत आणि वॉश करत राहिलो तर आपलं किचन जास्त खराब होत नाही. आणि मी नेहमी रोजच टाईल्सवरून वगैरे हात मारून घेते आणि बरोबर संगतीने नळं देखील वॉश करत राहते, कारण की आपण सर्व वॉश करून घेतो पण नळांजवळ आपलं थोडंफार दुर्लक्ष होतं, तर नळ देखील आपण नेहमी वॉश करत राहायला पाहिजे. आणि इथे मी कुकरची रिंग देखील धुवून घेते, तर त्याला देखील नेहमी मसाला लागतो, तर मी नेहमी कुकरची रिंग साफ करून घेते. आणि अशा पद्धतीने मी सर्व भांडे वॉश करून घेणार आहे. म्हणजे मग भांडे वॉश झाले तर अंशला चारून नंतर मग मग आम्ही सर्व जेवायला बसू. आता इथे अंशच्या जेवणाची तयारी चालू आहे. तर तुम्ही पाहू शकता, मी भाकर मोडून त्याच्यामध्ये छान सूप टाकून घेणार आहे. आणि असा हा माझा संडेचा दुपारपर्यंतचा दिवस. तर तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा.